हिंदूंचा एक पवित्र सण असलेल्या होळीच्या दिवशी होळी पेटवल्यानंतर बोंब मारण्याची प्रथा सर्वत्र पाहायला मिळते. ही विकृती नसून त्यामागेही शास्त्र दडलेले आहे. मात्र काही ठिकाणी याचा अतिरेक केला जाऊन परस्परांतील वैर चव्हाट्यावर आणण्यासाठीही बोंब मारली जाते. बोंब मारण्यामागील नेमके शास्त्र, त्यापासून होणारा लाभ, बोंब मारणे मनातील दुष्ट प्रवृत्ती शांत होण्याकरिता हा विधी आहे. फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला पूर्वा फाल्गुनी नक्षत्र येते. त्या नक्षत्राची देवता भग ही आहे. तेव्हा भगाच्या नावाने बोंब ठोकायची. ही एक प्रकारची पूजाच होय. तो त्या देवतेचा सन्मानच समजावा. काही ठिकाणी होळीची रक्षा आणि शेण, चिखल यांसारखे पदार्थ अंगाला माखून नृत्यगायन करण्याची प्रथा आहे. बोंब मारण्याची कृती करताना अतिरिक्त नाद करणे, शिव्या देणे यांतून तमोगुणी काळ्या वलयांची निर्मिती होते आणि त्याचे वातावरणात प्रक्षेपण होते. त्यामुळे वातावरणात काळसर भोवऱ्याप्रमाणे कार्यरत लहरी निर्माण होऊन वातावरण दूषित होते. वातावरणात दीर्घकाळ तमोगुणी कणांचे अस्तित्व राहते. इतरांना चिडवण्यासाठी केलेल्या कृतीतून व्यक्ती मायावी स्वरूपाचा आसुरी आनंद अनुभवते.
अजून जोरात, अजून जोरात. हा हा, चालू चालू राहू दे.
काय पाठवले?